माझं तर Banganga, मी तर सरळ आता बोलतो, आपण Banganga बघितले तर Banganga राहिली नाही. Banganga किती घाणगंगा झाली ती तुम्ही स्वतः जाऊन बघा. की त्यासाठीच आमचं हे आहे की पूर्ण ती स्वच्छता राहिली पाहिजे आणि ह्यासाठी आम्ही वारंवार त्याचे इश्यू घेत आहोत.
पण आता हे बाणगंगेच्या स्वच्छतेचं हे कुठल्या प्रशासनाच्या अंडर हे काम केलं जातं? महानगरपालिकेतर्फे?
महानगरपालिका पण आहे, हेरिटेज पण आहे आणि आता महाराष्ट्र शासनाने त्याला पुरातत्वाचं श दिलेला ग दर्जा दिला आहे. पण एकमेकाच्या नेहमी खांद्यावरती टाकलं जातं. हेरिटेज कधी बोलतात मनपा, मनपा बोलते, गौड सारस्वत ब्राह्मण कुणाची एक जगावरती त्यांचे एकमेकाला लिंक नाही आहे. आणि आता मेन म्हणजे तुम्हाला ब्रेकिंग न्यूज वाटेल की बाणगंगाला एस आर ए प्रोजेक्ट केला जातो आहे आणि त्याच्यामध्ये राजकीय हे आणून एस आर ए प्रोजेक्ट, आता आम्हाला समजत नाही सी आर झेडमध्ये इथे एस आर ए प्रोजेक्ट कसं होणार, पण एस आर ए प्रोजेक्ट यांना एल एल पी दिलेला आहे, बिल्डर आलेला आहे आणि Banganga मग आता एल एल पी मग पाण्याचा कुठे प्रवाह जाणार, त्याच्यासाठी हे पण एक इश्यू आहे की झोपडपट्टी पूर्ण खाली करून तिथे हेरिटेजच्या हे जागेमध्ये पूर्ण तिथं टॉवर आता पुढे बनवण्याचा प्रयत्न.
कोण विकासक आलेले?
याच्यामध्ये घाटकोपरचे आणि इथे राजकीय पक्षाचे सुशीबेन शाह हे पूर्ण प्रोजेक्ट करत आहे.